भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये मसूद अझरच्या दोन्ही मेहुण्यांसह 5 दहशतवादी ठार झाले आणि या 5 लोकांची सगळी माहिती आता पुढे आलेली आहे. भारताने 7 मे रोजी पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे हवाई अड्डे उद्ध्वस्त केले होते. यामध्ये जैश प्रमुख मौलाना मसूद अझहर याचा मेहुणा मोहम्मद जमील, मुरिदके येथील मरकज तैयबाचा प्रमुख असलेला मुदस्सर याचा समावेश आहे. मुदस्सरच्या अंत्यविधीला पाक सैन्याने गार्ड ऑफ ऑनर दिला होता, ज्याचा फोटोही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. हे 5 दहशतवादी कोण आहेत जाणून घेऊ. पहिला, लष्कर ए तोयबाचा मुदस्सर खडियन खास उर्फ अबू जंदल. मुरिदके येथील मरकज तैयबाचा प्रमुख असलेला मुदस्सर हा पाक लष्कराचा अत्यंत जवळचा होता. त्याच्या अंत्यविधीला पाक सैन्याने गार्ड ऑफ ऑनर दिला होता. पाक लष्कर प्रमुख आणि पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं होतं. जमात उद दवाच्या हाफिज अब्दुल रऊफने अंत्यप्रार्थना घेतली. कार्यक्रमात लेफ्टनंट जनरल आणि पंजाब पोलीस IG उपस्थित होते. दुसरा, जैश ए मोहम्मदचा हाफिज मोहम्मद जमील. जैश ए प्रमुख मौलाना मसूद अझहर याचा मोठा मेहुणा असलेला हाफिज जमील बहावलपूरमधील मरकज सुभान अल्लाहचा प्रमुख होता. तो युवकांच्या धर्मांतरासाठी कट्टर प्रचार करत होता आणि जैशेसाठी निधी गोळा करण्यात सक्रिय होता. तिसरा, जैश ए मोहम्मदचा मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्ताद. मौलाना मसूद अझहर याचा दुसरा मेहुणा असलेल्या युसुफ याचा वापर जैशेच्या शस्त्र प्रशिक्षणासाठी होत होता. जम्मू काश्मीरमध्ये त्याने अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणले होते. तो IC 814 विमान हायजॅक प्रकरणात वॉन्टेड होता. चौथा, लष्कर ए तैयबाचा खालिद उर्फ अबू आकाशा. खालिद हा जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय होता. तो अफगाणिस्तानातून शस्त्रांची तस्करी करत होता. त्याच्या फैसलाबादमध्ये झालेल्या अंत्यविधीला पाक लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि फैसलाबादचे उपायुक्त उपस्थित होते. पाचवा, जैश ए मोहम्मदचा मोहम्मद हसन खान. पाकव्याप्त काश्मीरमधील जैशेच्या ऑपरेशनल कमांडर मुफ्ती असगर खान काश्मीरी याचा मुलगा मोहम्मद हसन जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांचं समन्वयक म्हणून काम करत होता. या कारवाईमुळे पाकिस्तानमधील लष्कर आणि प्रशासनाच्या समर्थनाने चालणाऱ्या दहशतवाद्यांचा खुलासा झालाय. यामुळे पाकिस्तानमधील लष्कर आणि प्रशासनाच्या समर्थनाने चालणाऱ्या दहशतवाद्यांचा खुलासा झालाय. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानचा दुटप्पीपणा उघडा पडला. opretion sindoor संदर्भातले सगळे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. यासाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.